बहुजन समाज पार्टीची तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्रामध्ये सदस्यता नोंदणी चालू. बहुजन समाज पार्टी म्हटल्यानंतर आपले लक्ष जाते ते उत्तर प्रदेशातल्या चार वेळा मुख्यमंत्री बहनकुमार मायावती यांच्याकडे. या पार्टीचे संस्थापक माननीय काशीराम यांच्या नेतृत्वाखाली अखंड भारतामध्ये आंबेडकरवादी चळवळीला एक सुवर्ण काळ मिळाला. उत्तर प्रदेशसह अनेक राज्यांमध्ये या पार्टीचे आमदार, खासदार निवडून आले. बहुजन समाज पार्टी ही बहुजनांची राष्ट्रीय पार्टी बनली. सर्वसामान्य गोरगरिबांच्या पैशावर म्हणजे सभासद नोंदणीवर पार्टीने अनेक राज्यांमध्ये निवडणुका लढल्या. वंचितांच्या, दलितांच्या प्रश्नाला भारतभर वाचा फोडणारी एक चळवळ म्हणून या पार्टीची ओळख होती. बहुजन के बच्चे के बिना इस देश का शासन प्रशासन चलने नहीं दूंगी, तिलक तराजू तलवार इनको मारो जूते चार या घोषणा देत काशीराम यांनी सायकल यात्रा करत अखंड भारतामधील शोषितांच्या, वंचितांच्या आणि बहुजनांच्या मनावर राज्य केलं. अनेक तरुण काशीराम यांच्या पार्टीचे सदस्य होण्यासाठी प्रयत्न करू लागले. त्यामध्ये महाराष्ट्रातील अनेक नेते होते. खास करून रासपाचे अध्यक्ष महादेव जानकर, शेतकऱ्यांचे नेते रघुनाथदादा पाटील, बी आर एसचे अध्यक्ष सुरेश माने, विलासराव गरुड, शिवसेनेचे नेते सुरेश साखरे, अगदी हल्लीचे ताजने या लोकांनी काशीराम विचारधारा रसातळाला नेली, परंतु ही पार्टी बहुजनांची, वंचितांची पार्टी म्हणून ओळखली जाते. आज हे या पार्टीने बहुजन हिताय बहुजन सुखायपासून ते सर्वजन हिताय सर्वजन सुखायपर्यंत नारे दिले आणि दलित चळवळीतील सगळ्यात सक्सेसफुली पार्टी म्हणून या पार्टीला ओळखलं जातं. या पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांनी या पार्टीला निस्वार्थपणे सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला. आज कवठेमहांकाळ येथे गर्ल्स आणि बॉईज हायस्कूल कवठेमहांकाळ येथे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर झाले. हे शिबिर कोल्हापूरचे संदीप कांबळे यांनी घेतलं व शेकडो कार्यकर्त्यांनी या पार्टीचे सदस्यत्व ग्रहण केलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर शंकर माने यांच्या नेतृत्वाखाली बसपा महाराष्ट्रामध्ये नक्कीच सत्ता संपादन करेल असं कार्यकर्त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी उपस्थित डॉक्टर शंकरदादा माने, जिल्हाध्यक्ष उज्ज्वला धोत्रे, महिला जिल्हाध्यक्ष इरळीच्या सरपंच संजना आठवले, संजय संधी, संतोष वानखडे, शुभम चव्हाण, जालिंदर मोहिते, सुभाष मराठी, सिद्धूभाऊ माने, मनसूर अत्तार, शुभम भोसले, मीनाक्षी पाटील, जयश्री फाळके, सुनीता लोंढे, वैभव शिंदे, सुनील खोत, विशाल करपे, नागेश खोत, प्राची लांडगे, शबाना पटेल, नागेश खामकर, अमोल वाघमारे, दीपाली सोनवणे आदी ग्रामस्थ व जुने नवीन पदाधिकारी उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.